यानंतर विद्यार्थ्यांची एक प्रतिनिधी म्हणून मी आमच्या शाळेची विद्यार्थिनी श्रावणी सोनावणे हिला विनंती करतो की तिने आपलं मत व्यक्त करावं.
सर्वांना, माझे नाव श्रावणी बाळासाहेब सोनवणे आहे. मी आता आठवी या वर्गात शिकते. आज आपल्या जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा सुदामवाडी येथे आपल्या छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी माननीय श्री दिलीपजी स्वामी सर येथे उपस्थित राहिले आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप स्वागत करते. शाळा म्हणजे शिक्षण आणि ज्ञान मिळण्याचं ठिकाण. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना विविध भाषा, विविध स्पर्धा परीक्षेचे ज्ञान दिले जाते. सर, आमच्या शाळेत विविध स्पर्धा परीक्षा होत असतात, जसे MTS, BTS, मंथन, NMMS, मी ज्ञानी होणार अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा होत असतात. आणि सर, या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आम्हाला आत्तापासूनच MPSC, UPSC या स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन मिळत आहे. आणि सर, माझे स्वतःचे IAS होण्याचे स्वप्न आहे आणि या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ते स्वप्न नक्कीच पूर्ण होईल अशी मला खात्री आहे. आणि सर, आमच्या शाळेत दररोज इंग्रजीचे 5 वाक्य आणि 10 इंग्रजीचे शब्द दिले जातात. आम्ही मुले ते शब्द लिहून त्याचा सराव करतो आणि त्याचे पाठांतर करतो. आणि इंग्लिशसोबतच मी ज्ञानी होणार या सामान्य ज्ञान उपक्रमाचेही दररोजचे 5 प्रश्न लिहून दिले जातात. आणि मी ज्ञानी होणार या उपक्रमाला 26 जूनपासून म्हणजेच राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीपासून सुरुवात होते. आणि या मी ज्ञानी होणार या परीक्षेचे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी ते चाचणी होत असते. आणि 12 जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या दिवशी या परीक्षेचे फायनल पेपर होत असतात. आणि सर, आम्ही गेल्या 2 वर्षापासून या स्पर्धे परीक्षेत भाग घेत आहोत. आणि यावर्षी आमच्या शाळेने प्रथम, द्वितीय, तृतीय असे 3 क्रमांक राज्यात पटकावलेले आहे. आणि सर, आम्ही प्रत्येक वर्षी वृक्ष लागवड करतो आणि वृक्षाचे संगोपन करतो. एक विद्यार्थी एक झाड याप्रमाणे आम्ही वृक्षाची काळजी घेतो. तसेच अभ्यासाव्यतिरिक्त आमच्या शाळेत सहलीचेही नियोजन केले जाते. सहलीमध्ये आम्हाला गड, किल्ले, देवदर्शन, डोंगर, दऱ्या, पर्यटन स्थळ अशा अशा ठिकाणी दाखवले जातात. आणि ते ठिकाणी पाहून मनात एक उत्सुकता निर्माण होते की आपणही मोठं होऊ आणि या ठिकाणी आपण आपल्या स्वतःच्या पैशाने फिरायला येऊ. आणि त्याचबरोबर आमच्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमाचेही नियोजन केले जाते. आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये लोकगीते, पोवाडे, भीमगीत असे वेगवेगळे गीते सादर केले जातात. आणि आमच्या शाळेने क्रीडा स्पर्धेत तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात बक्षीस पटकावलेले आहे. सर, अशी ही आमची डोंगर दऱ्यामध्ये बसलेली एक वस्ती शाळा आहे. आणि सर, आठवीनंतर आम्हाला ही शाळा सोडून जावे वाटत नाही, परंतु काही कारणास्तव ही शाळा सोडून 6 ते 9 किलोमीटर दूर शाळेत जावे लागते. परंतु तिथे पण हवे तसे शिक्षण मिळतच नाही. आणि आमचे सर्व पालक शेतकरी व शेतमजूर असल्या कारणाने आम्हाला बाहेर शिक्षणही परवडत नाही. म्हणून ज्या मुलांची इच्छा आहे ते मुलंही शिकू शकत नाही. म्हणून सर, माझी पालक वर्गातर्फे तसेच आमच्या विद्यार्थ्यांतर्फे तुम्हाला ही विनंती आहे की सर, तुम्ही आम्हाला इथेच नववी व दहावीचे वर्ग खोलण्याची परमिशन द्यावी. आणि सर, आमचे गावही खूप सुंदर आहे. आमचे गाव शाळेला खूप सहकार्य करते. आमचे गाव मंदिरापेक्षा शाळेला खूप महत्त्व देतात आणि खूप महत्त्व देतात. आणि आमच्या शाळेने अतिशय मेहनतीने पाणी फाउंडेशन या उपक्रमात तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तसंच तंटामुक्ती पुरस्कारही पटकावला आहे. सर, असं आमचं हे गाव आहे आणि गावकरी सुद्धा खूप छान आहे. मग सर, तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती करते की तुम्ही आम्हाला ह्याच ठिकाणी नववी व दहावी करण्याची परमिशन द्यावी. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद श्रावणी. अगदी डोंगर दऱ्यावर वसलेलं हे गाव आणि अतिशय 70-80 उंबऱ्यांचं गाव आहे, तरी या ठिकाणी पटसंख्या अतिशय चांगली आहे. आणि याचं वैशिष्ट्य हेच आहे की खरंच गावकरी मंदिरापेक्षा शाळेवर लक्ष देतात. हे शिक्षकांचं यश नसून हे गावकऱ्यांचं यश आहे. आणि कुठलाही शिक्षक जर इथं आला तर तो निश्चितपणे या वातावरणात कार्यप्रेरणेने काम करायला लागतो.